आपण भारतात राहतो, पण आपल्या देशाबद्दल काही गोष्टी इतक्या विलक्षण आहेत की त्या ऐकून तुमचाही विश्वास बसणार नाही. आज मी तुम्हाला भारतातील अशा नऊ भन्नाट रोचक तथ्यांबद्दल सांगणार आहे. तर तयार आहात ना? चला सुरुवात करूया. नमस्कार, मी राजेश सावंत प्रहार न्यूजलाईनमध्ये आपलं स्वागत करतो. भारतामध्ये एक असं गाव आहे जिथं दरवर्षी आकाशातून मासे पडतात. हो, तुम्ही बरोबर ऐकलंय. मेघालयमधील मौसिनराम हे जगातलं सर्वात जास्त पाऊस पडणारं ठिकाण आहे आणि इथं पावसात छोटे मासे खाली पडताना दिसतात. जैसलमेर राजस्थान हे शहर सोनेरी शहर म्हणून ओळखलं जातं, कारण इथल्या घरांपासून किल्ल्यांपर्यंत सगळं काही पिवळ्या वाळून बनलेलं आहे. सूर्यकिरणात चमकणारी या वास्तू खरंच पाहण्यासारख्या असतात. भारतामध्ये अशी एक रेल्वे लाईन आहे जी समुद्राच्या अगदी शेजारी धावत जाते. पंबन ब्रिज नावाचा हा पूल तामिळनाडूतील रामेश्वरमला मुख्य भूमीशी जोडतो. जेव्हा रेल्वे इथून धावते तेव्हा एका बाजूला अथांग समुद्र आणि खाली पाणी, हा थरारक अनुभवच. भारताची लोकसंख्या जगात दुसऱ्या क्रमांकावर आहे, पण तुम्हाला माहित आहे का की इथे एका गावात फक्त दोनच लोक राहतात. उत्तराखंडमधलं मालाना नावाचं गाव फार प्राचीन असून इथं स्वतःचा कायदा आहे आणि बाहेरच्या लोकांना मर्यादित प्रवेश दिला जातो. भारतामध्ये एक मंदिर असं आहे जिथे उंदरांची पूजा केली जाते. राजस्थानमधील करणी माता मंदिर, इथं हजारो उंदीर वावरतात आणि त्यांना पवित्र मानलं जातं. जर पांढरा उंदीर दिसला तर त्याला शुभ मानलं जातं. भारतात एक रेल्वे स्टेशन आहे जिथे ट्रेन न थांबता फक्त थोडा वेग कमी करते आणि प्रवासी उडी मारून उतरतात आणि चढतात. ते आहे पश्चिम बंगालमधील बेगुनकोदर स्टेशन, ज्याच्याशी बऱ्याच अंधश्रद्धा जोडलेल्या आहेत. भारतामध्ये दोन अशी गावं आहेत जिथे सर्व घरं कुंपणाविना आहेत. घराचा दरवाजा कायम उघडा असतो आणि तरी सुद्धा एकही चोरी होत नाही. महाराष्ट्रातील शनी शिंगणापूर आणि मेघालयमधलं मावलिनोंग हे गाव आशियातील सर्वात स्वच्छ गाव म्हणून ओळखलं जातं. आपल्याला वाटतं इंग्रजी ही परकीय भाषा आहे, पण भारतात जगातील दुसऱ्या क्रमांकावर सर्वाधिक इंग्रजी बोलणारे लोक राहतात. या देशात भाषा, धर्म, जाती यांचं इतकं वैविध्य आहे की प्रत्येक राज्य हा स्वतःमध्ये एक छोटा देशच वाटावा. भारताचं अंतराळ संशोधन क्षेत्र हे खूप पुढारलंय. दोन हजार चौदा मध्ये भारताचं मंगलयान अवकाशात पोहोचलं आणि तेही पहिल्याच प्रयत्नात. हा पराक्रम अमेरिका, रशिया आणि युरोपियन युनियनलाही पहिल्या प्रयत्नात जमला होता. आपला भारत हा केवळ संस्कृतीने समृद्ध नाही तर विज्ञान, इतिहास आणि निसर्ग अशा अनेक पातळ्यांवर अद्भुत आहे. अशाच अजून रोचक गोष्टी घेऊन मी पुन्हा येणारच आहे. तोवर हा व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.